नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी अपडेट. माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन अदा करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. महत्त्वपूर्ण अपडेट आपण सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनाची घेऊन आलेलो या व्हिडिओच्या माध्यमातून. सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन अद्याप प्रलंबित आहेत. याबाबत वित्त विभागामार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. वित्त विभागाच्या शासन परिपत्रक दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या सेवार्थ प्रणालीतून मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहार व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहार व संवितरण अधिकाऱ्यांचे माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके अधि दा अधिकदान व लेखा कार्यालय, कोषागार, उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत, अशा प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामुळे माय सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयक प्रदान करणे अद्यापपर्यंत म्हणजे सहा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत प्रदान झालेले नाहीत. यामुळे माननीय प्रधान सचिव, वित्त विभाग तसेच मान्य संचालकाच्या आदेशानुसार माय सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके कोषागारात, उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्देशामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.